माहिला नाही आपली ताकद आहे त्याची. ते काय जनावर आहे काय?
तुम्हाला एवढा
करकीर तर इकडे करकीर.
मारत नव्हता माणूस, मारत नव्हता.
काढा की रे व्हिडिओ.
कोण लहान आहे त्याचं शरीर लय मोठं आहे. काय गिळे काय
तोंड किती वाजतंय?
त्याला कट्टा लागला का सेफ्टीला तोडता नाही, काही लागलं.
ते हगाय जागा त्याची.
हगायचं का हगायची काही लागलं तर लागलं काय मोठा नुसतं सोयीनं काढी.
आता होय बाई, कुठं सोडतो, कुठं सोडतो?
कोणी बघ.
होय. हे ते त्याच्यातून तोंड निघत आहे किती आहे? तोंड निघत आहे त्याच्यातून.
होय सर का अनिल भाऊ?
संडास जागा आहे त्याची.
शंभर ते आठ ते नऊ फूट आहे बघा.
दहा फूट. बघू ते काय करताय, बघू दे त्याला.
बापू होय, कोणता धरतो काय तू?
आता हे हे धरलं म्हणजे आता काय?
हे धरलं म्हणजे काय?
नाही तर काय.
लय किलो आहे रे.
उचल नाही का माणसाला?
ऐंशी किलो तरी पंधरा ते वीस किलोचं आहे.
वीस किलो असेल?
वीस किलो, वीस ते पंचवीस किलो.
ए,
हा येडा झाला काय?
आणि मागं वळ तू. नाही तर काय? तिथं लहान आहे की काय?
खायले का म्हणजे येतो धरू आपण. धरा मग शेपूट. शेपूटला धरा की. हो, धरा. टाकलं तरी काय धरा. आता तुम्ही शेपूटला धरा, बियाला मुंडकं धरू का म्हणे? मुंडकं धर ना.
मरत बी नव्हतं काय ते नाही हे.
मरत नव्हतं.
तू धर बरं ए. ते- ते-
शरीर लय मोठं आहे.
काय ते आहे ना
हे फुगतंय काय? होय, फुगतंय.
अजगर आहे काय?
आज कडे डायरेक्ट गिळणार.
माणसं गिळतंय?
हे हे नको, थांब, दुसरं दुसरं घे.
म्हणे अजगर आहे म्हणे रेणुका.
हे हे नको, दुसरं घे होता.
हे ते फटका.
दुसरं घ्या ना.
आणा गेले, थांबा की.
दिसलं ना पलीकडे चांगलं दिसायलंय.
बाया बाय इकडे थांबल्या आता.
वरी कर की.
पुरा पुरा काढ बाहेर.
अरे नको नको.
त्याची त्याची फोटो काढ की.
पाचशे रुपये लागतात. बंद करून चालू. मला कोण आहे? पाचशे रुपये लागतात.
लागू दे हो.
लागू दे पैसे बापरे. तोडतो ते माणसं ऊस.
बंद करा.